नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch Prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता काव्याला मात्र पार्थ सगळं महत्त्व समजून सांगतो पूजाचं. तोपर्यंत आता सात फेरे पूर्ण होतात. इकडे मात्र काव्या म्हणू लागते की आता करू का पूजा? त्यानंतर पार्थ म्हणतो आता काय चौदा जन्मांसाठी मला मागणार का? सात फेरे केव्हाच पूर्ण झाले. त्यानंतर मात्र दोघेही जण तिथून निघून जातात. दुसरीकडे आता नंदिनी जीवाला भेटायला आलेली असते. तेव्हा मात्र ती बोलू लागते की तुम्ही हे सगळं काव्यामुळं केलं मला माहीत आहे, त्यामुळे जीवाचा गैरसमज होतो. परंतु आता नंदिनीच्या सगळं बोलणं ऐकल्यामुळे जीवाच्या लक्षात येतं की आता नंदिनीला माझ्यावर संशय तरी नाहीये आणि तिला काही माहीत पण नाही, हे मात्र त्याच्या लक्षात येतं. दुसरीकडे नंदिनी तुम्ही काहीतरी खाऊन घ्या असं म्हणत आता ती किचनमध्ये जाते. त्यानंतर मात्र ती किचनमध्ये त्याच्यासाठी सूप बनवत असते. तेव्हा तिथे असलेल्या वानाकडे तिचं लक्ष जातं आणि बायका जे बोलत असतात ते सुद्धा तिला आठवत असतं. बायका म्हणतात की आपण नवऱ्यांसाठी इतकं व्रत करतो, पूजा करतो, पण त्यांच्या मनात दुसरंच कोणीतरी असतं. आणि हे ऐकून मात्र आता तिला त्रास होत असतो, हे तिला सगळं आठवत असतं. दुसरीकडे मात्र पार्थचंही बोलणं तिला आठवतं की जीवा या आधी इथे तासन तास फोनवर बोलत राहायचा. त्यामुळे आता नंदिनी त्याला म्हटली होती की कोणाशी मित्राशी बोलत असेल, तेव्हा काव्या म्हणते मित्र कशाला, मैत्रीणसुद्धा असू शकेल ना. आणि ह्या गोष्टी मात्र आता नंदिनीला त्रास देतात आणि ती मनाशी विचार करते, मला अजूनही असं वाटतं आहे की जीवा माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. दुसरीकडे आता काव्या विचार करते की दिवसभरात या पूजेमुळे पूर्ण वेळ गेला, आता मात्र त्याला शुद्धही आलेली आहे, परंतु अजूनही मला जीवाला भेटता आलेलं नाही. तेवढ्यात मात्र तिथे पार्थ येतो आणि पार्थ तिच्याकडे बघून विचार करतो, ही मांजर आधीच फिसकरलेल्या मूडमध्ये आहे का? आणि असं म्हणून आता तो तिच्याकडे आश्चर्याने बघत असतो. तेवढ्यात मात्र तिचंही लक्ष नसतं, म्हणून आता तिचा धक्का पार्थला लागतो. त्यामुळे ती सॉरी म्हणते, परंतु पार्थ welcome म्हणतो. आणि इतक्यातच मात्र आता पुन्हा त्याच्यावर ती चिडते आणि खूप ओरडू लागते. तुम्हाला काय वाटतं, मी काय नेहमी काय फक्त ओरडतच असते का? आणि तिचा उपास आहे हे मात्र ती सांगते. त्यानंतर मात्र तो म्हणतो पण मी एक सांगू का, जर फीस करणार नसेल तर. आता मात्र ती त्याच्या अंगावर धावून जाते आणि बोलू लागते की फीस करणार नसेल म्हणजे काय, मला काय तेवढंच काम आहे का? एक तर आधीच भूक लागली आहे आणि आता तुमचं काय मध्ये मध्ये चाललं आहे. कारण आता इकडे पार्थ जेवणाचं सगळे मेनू तिला सांगत असतो, त्यामुळे ती अजूनच चिडते. दुसरीकडे आता पार्थ मात्र किचनमध्ये निघून जातो. तर काव्या मनाशी विचार करते की कसं करतात ते बायका सगळं व्रत. इकडे मात्र नंदिनी त्याच विचारात असते. तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि तिला जोरात भाव म्हणून घाबरवतो. दुसरीकडे आता नंदिनी घाबरते. त्यानंतर मात्र आता ती म्हणत असते काय काय झालं, तर तेव्हा तो म्हणतो मग आता माझ्या काव्याला उपास आहे तर मी उपासाचं करणार आहे. आणि इकडे चहा बघून मात्र तो म्हणतो यावेळेला चहा जीवाच्या आवडीनिवडी बदलता आहे. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनी सिरियस होते, त्यामुळे ती विचारते तुम्ही असं का बोलता आहे? तर तेव्हा तो म्हणतो की नाही, यावेळेला कोणी खात नाही ना म्हणून. दुसरीकडे मात्र काव्याला आता तो फोटो सापडलेला असतो, तो मात्र तिने कपाटात ठेवलेला असतो, तोच बघत बसते आणि त्याच सगळ्या आठवणी तिला आठवू लागतात. दुसरीकडे आता काव्यासाठी तो खिचडी बनवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला काहीच माहिती नसतं. तेव्हा आता नंदिनी त्याच्यावर हसते आणि सांगू लागते की खिचडी बनवायला मात्र आधी साबुदाणा भिजवावा लागतो, मग आता करायचं काय हा विचार करून आता ती त्याला फ्रूट कस्टर्डचा चॉईस सांगते आणि ते मात्र तो बनवतो. त्यानंतर आता पार्थ म्हणतो, तुम्ही आहात म्हणून माझी गाडी नीट चालली आहे, नाहीतर या कलेक्टर मॅडमच्या मनामध्ये शिरण्याचा रस्ता अगदी खडबडीत आहे बरं का. आणि इकडे आता नंदिनीला फारच हसू येतं. त्यानंतर नंदिनी निघत असते. इतक्यातच पार्थ म्हणतो, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? आता नंदिनी शांत होते. तेवढ्यातच पार्थ म्हणतो की काही लपवत आहे का? तर लगेचच आता नंदिनी म्हणते, पण जीवाबद्दल असं काहीच नाहीये. तर तेव्हा पार्थ म्हणतो, पण मी जीवाचं नावसुद्धा घेतलं नाही. आणि त्यामुळे आता नंदिनी तिथेच उभी राहते. दुसरीकडे मात्र आता लगेच तिचं घड्याळ वाजतं. त्यामुळे आता लगेचच नंदिनी म्हणू लागते की मला जीवा बोलवत आहे, मी निघते, सॉरी, आणि असं म्हणून तिथून निघून जाते. इकडे पार्थसुद्धा किचनमधनं रूममध्ये येतो. त्यानंतर आता पटकन त्याला बघून काव्या तो फोटो लपवते. दुसरीकडे तो म्हणतो, मी तुमच्यासाठी फ्रूट कस्टर्ड आणलेला आहे, परंतु ती म्हणते, पण मला नाही खायचंय, तुम्हाला कोणी सांगितलं होतं आणायला? आणि असं म्हणून आता इकडे पार्थचं लक्ष त्या फोटोकडे जातं, म्हणून पटकन आता ती आपल्या ओढणीने ते फोटो झाकते आणि म्हणते की एसीचा रिमोट सापडत नाहीये, जरा शोधून द्या. पार्थ मात्र एसीचा रिमोट तिला शोधून देतो. त्यापर्यंत तोपर्यंत आता ती लगेचच तो फोटो फाईलमध्ये लपवते. आणि आता मात्र पार्थ म्हणतो की मी एवढं केलं आहे, मग खायला नको का? तर तेव्हा ती म्हणते, नाही मला नको आहे, आणि असं म्हणून ती झोपून घेते. तेव्हा पार्थ मनाशी म्हणतो की काही झालं तरी मी तुम्हाला उपाशी काही झोपून देत नसतो. दुसरीकडे आता इकडे नंदिनी जीवाला चहा देत असते. तेव्हा आता तो म्हणतो, तू पण घे ना. तर ती नको म्हणत असते, ॲसिडिटी होईल. तर तो म्हणतो, ठीक आहे, काही नाही होत, तू कप घेऊन ये. त्यानंतर ती म्हणते, कप कशाला, मी असंच पिल बशीतनं. तर तेव्हा तो म्हणतो, चालेल का तुला? तर ती म्हणते, आवडेल मला. त्यानंतर आता ती आवाज करून चहा पिते. तेव्हा जीवाला हसू येतं आणि तो म्हणतो, असं कोण चहा पितं? तेव्हा ती म्हणू लागते की ज्याचं मन साफ असतं ना तो असा चहा पितो. त्यानंतर मात्र आता लगेचच जीवा तिला म्हणतो, मन साफ असेल हे तू माझ्याकडे बघून म्हटलीस ना, म्हणजे तुला अजूनही असं वाटतं की माझं मन साफ नाहीये. आणि हे ऐकून मात्र नंदिनी त्याच्याकडे आश्चर्याने बघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी म्हणते, बघा हं, तुम्हीच अडचणीत याल. तर तेव्हा जीवा म्हणतो, नाही बोल तू. तर आता नंदिनी म्हणते की तुम्ही खरंच तो टॅटू यासाठी जाळला नाही ना की आम्ही त्या मुलीपर्यंत पोहोचू नये म्हणून जाळला, तुम्ही आठवणी विसरण्यासाठी तर जाळला नाही ना? आणि हे ऐकून मात्र आता जीवाला अजूनच आश्चर्य वाटतं आणि नंदिनीच्या मनात अजूनही संशय आहे हे मात्र त्याच्या लक्षात येतं. दुसरीकडे काव्या मात्र आता आलेली असते आणि मानिनी तिला प्रश्न विचारते, तिथं काय झालं ते मला खरं खरं सांग, कारण जीवा शेकोटीत पडला ह्या गोष्टीवर काही माझा विश्वास नाही. आणि आता मात्र काव्या घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.